गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे 9 वाजता मी ही कविता वाचायला सुरुवात करत आहे. तर कथेचं नाव आहे माझी शेवटची इच्छा भाग 2. कथा सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग कथेला सुरुवात करूया. त्याच्याकडे पाहत अनिल आपलं जड झालेलं मस्तक एका हाताने दाबत जागेवरून उठला. तशी गर्दीतून कोणीतरी पाण्याची बाटली पुढे केली. पाण्याची बाटली घेत त्याची नजर आजूबाजूला फिरू लागली. हे काय? म्हणजे रात्री जे घडले ते काय होतं? ती तरुणी, ती विहीर आणि ते चिंचेचं झाड आणि मला विहिरीत खेचणारे ते पांढरं सडलेले हात. मनात असंख्य प्रश्नांचं वादळ उठलं. तशी पाण्याची बाटली डोक्यावर ओतून घेतली. भिंतीकडेला असलेल्या लाकडी बेंचवर आकसून बसलेला अनिल न संतापानं वर पाहिलं. डोक्यावरच्या त्या गरगरणाऱ्या पंख्याच्या आवाजानं अनिलचं डोकं अक्षरशः बधीर होत चाललेलं होतं. साहेब, त्यांची तब्येत बरी नसते. म्हणजे एका अपघातानं त्याचं मानसिक संतुलन बिघडलंय. या डॉक्टर साहेबांना विचारा. अनिलची आई इन्स्पेक्टर साहेबांसमोरच्या लाकडी खुर्चीत बसलेल्या, तर सोबत आलेले डॉक्टर जोशी ही बाजूला होते. मागे लाकडी बाकावर बसलेल्या अनिलकडे पाहत डॉक्टर इन्स्पेक्टर साहेबांशी काहीतरी पुटपुटत होते. पण तो म्हणतोय की काल मित्रांबरोबर होतो, थोडी घेतली होती आणि नेहमीप्रमाणे मित्रांकडून एक कथा ऐकली. घरी परत असताना अगदी तसंच घडत गेलं. इन्स्पेक्टर बोलतच होते की मध्येच डॉक्टर म्हणाले, साहेब, तो अशीच निरर्थक बडबड करत असतो. तसा इन्स्पेक्टर साहेबांनी एक कागद पुढे केला. तसा इन्स्पेक्टर साहेबांनी एक कागद पुढे केला. हे काय आहे बोला. त्याच्या खिशात सापडला. याचा अर्थ काय आहे? तसे डॉक्टरांनी एक वर्तमानपत्र आणि काही फोटो आणि मेडिकल रिपोर्ट त्यांच्यासमोर ठेवले. तसे इन्स्पेक्टर साहेब चक्रावले. डोळे विस्फारून एक एक फोटो निहाळताना काही अंतरावरच समोरच्या लाकडी बाकड्यावर बसलेल्या अनिलकडे पाहू लागले. खाली मान घालून बसलेला अनिल कसल्याशा विचारात गुरफटलेला, दोन्ही हातांची बोटे एकमेकात गुंतवून अडकेलेली तर पायाची अखंड हालचाल सुरू होती. इन्स्पेक्टरांनी फोटो टेबलावरून डॉक्टरांकडे सरकवले. काही समजेनासं झालंय साहेब.
त्यानं पोलिसांना सांगितलं होतं की दारू घेतली होती, पण त्याच्या मेडिकल रिपोर्टवरून दारू घेतल्याचा उल्लेखच नाही. पण त्याच्या मेडिकल रिपोर्टवरून दारू घेतल्याचा उल्लेखच नाही. टेबलवरचा रिपोर्ट बाजूला ठेवत इन्स्पेक्टरांनीही भुवया उंचावल्या. हो, ते पण बरोबर आहे. हो, ते पण बरोबर आहे इन्स्पेक्टर साहेब. अनिल तुम्हाला त्या रस्त्याकडेला सापडला, पण त्या आधीही तो रात्री अपरात्री एकटाच निर्जन ठिकाणी गेलेला होता आणि सकाळी बेशुद्धावस्थेत सापडलेला होता. काहींना माहिती आहे याच्या मानसिक परिस्थितीविषयी. ते घरी येऊन सांगतात. तुम्हाला काय वाटतंय, काय झालंय याला? भीती, शिझोफ्रेनिया, हॅल्युसिनेशन. मी पडताळणी करतोय. मनात खोलवर रुतलेली एक घटना, जी तो मान्य करायला तयार नाही, त्याची भीती. कसली भीती? काही लोक खूप हळव्या मनाचे असतात. एखादी गोष्ट त्यांच्या मनात घर करून बसली तर ते त्यातून बाहेर पडण्यापेक्षा त्यातच गुंतून जातात. आपल्या खुर्चीवर मागे सरकत इन्स्पेक्टर साहेबांनी दीर्घ श्वास घेतला. इन्स्पेक्टर साहेबांनी दीर्घ श्वास घेतला. हमम. डॉक्टरांनी डोळ्यावरचा चष्मा काढत इन्स्पेक्टर साहेबांकडे पाहिले. साहेब, खरं तर भूत हीच मानसिक आजार आहेत की भूत खरंच असतात हे माहिती नाही आणि माहिती करूनही घ्यायचे नाही. डॉक्टरांचं बोलणं मध्येच थांबवत मघापासून शांतपणे ऐकणाऱ्या अनिलच्या आई म्हणाल्या. पण माझ्या मुलाला बरं करायला भुताचीही मदत घ्यावी लागली तरी मी घेईल. तसे डॉक्टर आणि इन्स्पेक्टर दोघेही प्रश्नार्थक नजरेने एकमेकांकडे पाहू लागले. बरं, घेऊन जा याला आणि लक्ष द्या. तिघेही तसेच घरी आले. अनिलच्या आईने दिलेला चहाचा कप खाली ठेवत डॉक्टर अनिलला विचारू लागले. डॉक्टर अनिलला विचारू लागले, अनिल, काय झालेलं रात्री? तू तर ऑफिसला गेला होतास ना? मग तिकडे कसा पोहोचलास? तशी अवस्था लपवण्याचा प्रयत्न करत अनिलने आईकडे पाहिले. तसे डॉक्टर आईंना म्हणाले, ताई, तुम्ही ना किचनमध्ये काहीतरी नाश्ता करा, खूप भूक लागली आहे.
खूप भूक लागली आहे. तशा अनिलकडे पाहत त्या आत गेल्या. हमम, बोल आता. काका, हे झालं माझ्या ऑफिसमधल्या मित्रामुळे. नेहमीसारखी त्या विजयनं जबरदस्ती पाजली आणि त्या संजूनं आणखी एक गोष्ट सांगितली. आणि त्या संजूनं आणखी एक गोष्ट सांगितली. तू सांगितलं का नाहीस मला दारू पाजू नको म्हणून? आणि लहान आहेस का भूताच्या गोष्टी ऐकून घाबरायला? लहान आहेस का भूताच्या गोष्टी ऐकून घाबरायला? घाबरलो नाही हो, पण मलाही तसाच अनुभव आला जसा संजूच्या कथेतील त्या मुलाला येतो. त्या रात्री त्यानंच सांगितलेली. ठीक आहे, कधी भेटला होतास? ठीक आहे, कधी भेटला होतास त्याला? परवा. त्याच रात्री हे घडलं. पण याच्या आधी हाच कथा सांगितली होती ना? पण याच्या आधी पण हीच कथा सांगितलेली होती ना? तसा अनिल गप्प झाला. काय बोलावं त्याला सुचेनासं झालं. त्याची अवस्था पाहून डॉक्टर म्हणाले, त्याला सांग दुसरी नवीन कथा सांगायला, पण ऐकताना जास्त पिऊ नकोस. पण ऐकताना जास्त पिऊ नकोस. आई मात्र त्या दोघांचं बोलणं ऐकत उभ्या होत्या. काही वेळात डॉक्टर बाहेर पडले. अनिलच्या आई माझ्या रूमवर आल्या आणि भरल्या डोळ्यांनी आपल्या मुलाची ढासळत चाललेली मानसिक परिस्थिती कथन केली. खूप वाईट वाटलं. खरंच खूप वाईट वाटलं. सायंकाळ व्हायला आली. मी, सचिन आणि विजय गप्पा मारत होतो. तोच अनिल रूमवर आला. बराच वेळ नेहमीच्या गप्पा सुरू होत्या. पण त्याच्या लाख विनवण्या करूनही त्याला कुठलीच भूताची कथा सांगितलेली नाही. पण अनिल आज तुला एक दुसरी कथा सांगतो. पण अनिल आज तुला एक दुसरी कथा सांगणार आहे. कोणती? एक खरी कथा, जी खूप दिवसापूर्वी घडली होती. सत्यकथा. अनिलने चॅट करता करता मोबाईल बाजूला ठेवला आणि उत्सुकतेने ऐकू लागला. त्याला पाहून सचिन आणि विजयनेही हातातला वर्तमानपत्र वाचणं बंद केलं. त्यापूर्वी मी अनिलला दरवाजा किंचित उघडा ठेवायला सांगितलं. तसा होय नाही करत तो जागेवरून उठत आपल्या जवळच्या किल्लीने लॉक उघडले आणि दरवाजा किंचित उघडा केला.
बस आता. मी हातातील वर्तमानपत्राचं पान बाजूला ठेवलं. हमम, सांग आता. अनिल, नीट ऐक, कारण ही शेवटची कथा आहे माझी. काय? अनिल, नीट ऐक, कारण ही शेवटची कथा आहे माझी. काय? शेवटची? अनिल थोडा अस्वस्थ झाला, पण जास्त काहीच न बोलता ऐकण्यासाठी आतुर दिसत होता. आणि मी सांगायला सुरुवात केली. रात्रीचे 12-12:30 वाजले होते. पाऊसही आभाळ फाटावं असा बरसत होता. अशातच एक व्हाईट कलरची इंडिका रस्त्यावरून धावत होती. तडतड करत पाण्याचे टपोरे थेंब आभाळातून बरसत होते. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं. त्यातच कुई कुई करत काचेवरून फिरणाऱ्या वायपरने पाणी बाजूला सरकत होते. गाडीच्या आत बसलेल्या मित्रांमध्ये गप्पा अगदी रंगात आल्या होत्या की तोच माझं बोलणं मध्येच थांबवत सचिन म्हणाला. की तोच माझं बोलणं मध्येच थांबवत सचिन म्हणाला, आणि रस्त्यावर पांढरी साडी घातलेली आयटम आडवी आली. आणि रस्त्यावर पांढरी साडी घातलेली आयटम आडवी आली. हो ना? तसं अनिल रागातच म्हणाला. सच्या, गप्प, ऐक ना यार, तू सांग रे. हमम. ड्रायव्हर सोडून बाकी सारेच मित्र खूपच प्यायले होते. पण पुढं होणाऱ्या घटनेची साधी कल्पनाही त्यांच्यापैकी कोणाला नव्हती. बोलता बोलता मी प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. तिघेही लहान मुलासारखं मनापासून ऐकत होते. त्यांच्याकडे पाहतच मी पुढं सांगायला सुरुवात केली. काही वेळ गप्पा सुरू होत्या तसा अल्कोहोलचा परिणाम दिसू लागला. एकजण गाढ झोपला तर दोघे झोप आणि दारूमुळे झिंगत होते की अचानक ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटकला. की अचानक ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटकला. माझ्या या वाक्यानं अनिलच्या काळजाचा ठोकाच चुकला. कदाचित त्याला हे समोर घडतंय असंच वाटत होतं. बाजूला ठेवलेले वर्तमानपत्र हातात घेत मी पुढं सांगू लागलो. त्या सुनसान रस्त्यावरून सुसाट वेगात धावणारी गाडी अचानक वेडीवाकडी वळणं घेऊ लागली.
ड्रायव्हरच्या डोळ्यांवरही धुंदी दाटलेली. गाडीचा वेग काही केल्या कमी होत नव्हता. गाडी रस्त्यावरून खाली आली आणि झटकन वळण घेत पुन्हा रस्त्यावर. त्या झटक्यानं गाडीतले सर्वच जागे झाले. पण कोणाला काही समजण्याच्या आतच समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या इंडिकाला धडक दिली आणि सारं काही संपलं. मागच्या सीटवर बसलेला एक मित्र सोडला तर सारेच जाग्यावर संपले. अनिलचा चेहरा भीतीनं पांढरा पडलेला. सचिन आणि विजय माझ्या शेजारी येऊन बसले. आधीच हळवा अनिल अधिकच अस्वस्थ झाला आणि मघापासून मी हातात घेतलेले वर्तमानपत्र अनिलकडे दिले. तसा तो सुन्नच झाला. डोकं गरगरू लागलं. तशी त्याला भोवळ आली आणि तो बेशुद्ध झाला. दरवाजा उघडून डॉक्टर आणि अनिलची आई आत आली. त्यांनी माझ्यासमोर भरल्या डोळ्यांनी हात जोडले. कदाचित तुझी ही शेवटची कथा माझा मुलगा मला परत देईल. एवढे शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर पडले आणि त्याला गाडीतून घेऊन निघून गेले. ते बाहेर पडताच विजय म्हणाला, मैत्री आहे आपली. अनिलला आईनं सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं, अरे पोलिसांनी सुद्धा सांगितलं, पण ऐकलं नाही. आणि या संजयानं एक स्टोरी सांगितली, लगेच ऐकलं. मित्रासाठी काय पण. हमम. महिन्यापूर्वीच्या त्या दिवसातच तो हरवला होता. त्या रात्री ट्रिप संपवून गाडीतून घरी येताना मी विहिरीवरच्या हडळीची कथा सांगितली होती. त्यातच त्याचं आयुष्य थांबलेलं. काही वेळ तसेच बसून होतो की अचानक कोणीतरी किंचाळल्याचा आवाज आला. भूत भूत भूत, भूत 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 असं कोणीतरी ओरडत वेगात पळत धडपडत असं कोणीतरी ओरडत वेगात पळत धडपडत धावताना त्याच्या पावलांचा आवाज आला. त्या पुरुषी आवाजानं मी आणि विजय झटकन वर उठलो. तसाच सचिन दरवाजातून आत आला. सचिन, काय झालं रे? मी कुतूहलापोटी विचारलं. काही नाही रे. आपल्या इंडिकाजवळ उभा होतो. 2 महिने झाले. गाडी सडल्यासारखी झाली रे. अरे ओरडलं कोण? ते होय, जाधवांचा रोहन. लघवीला उभा होता. मला गाडीजवळ बघितलं आणि म्हणजे 2 दिवसात जेवण फिक्स तर. म्हणजे 2 दिवसात जेवण फिक्स तर. जेवण?
उतारा रे भावा. हो उतारा. ती पण तुझीच कथा. ती पण तुझीच कथा. माझ्या विनोदात तिघंही हसत खिडकीतून माझ्या स्क्रॅप झालेल्या इंडिका गाडीला पाहत होतो. तसा विजय अपराधी भावनेने म्हणाला, संजू सॉरी यार. त्या रात्री तुझ्या बिअरमध्ये मी दारू मिक्स केली नसती तर तो अपघात घडला नसता आणि आपणही जिवंत असतो. जाऊ दे रे. पण अशी मस्करी सर्वांसाठी घातकच. कारण एकट्यालाच नाही, सोबतच्यांनाही जीवनाशी संपवू शकते. आता समजलं पण उशिरा. हमम. आता समजलं पण उशिरा. हमम. आणि विजय, सचिन, अरे अनिलसाठी शेवटची कथा. अनिलसाठी ही शेवटची कथा होती, तुमच्या दोघांसाठी नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली?